बैलगाडा संघटना आणि बजरंग दलात समन्वय राखण्यासाठी पोलिसांना निवेदन. गायीची कत्तल करणाऱ्यांना पाठीशी घालणार नाही, संदीप माळी यांचा इशारा. बैलगाडा शर्यतीसाठी टेम्पोतून बैलांचे स्थलांतर केले जाते. हे बैल शर्यतीचे नसून कत्तलखान्यात जात असल्याचा गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचा गैरसमज असून वाहनचालक, बैल मालक यांच्यावर कारवाई करत बैल गोशाळेत ठेवले जातात. या दरम्यान बैलांना खाणं पिणं दिलं जात नाही. कायदेशीर कारवाईमुळे बैल मालकांना नाहक त्रास होत असल्यामुळे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्या नेतृत्वाखाली हजारो बैल मालकांनी खालापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सचिन पवार यांची भेट घेऊन बैलगाडा संघटना आणि बजरंग दल यांच्यात समन्वय राखण्यासाठी निवेदन दिले. शर्यतीत घेऊन जाणारा बैलांचा टेम्पो खालापूर तालुक्यातील शिरवली येथे पकडून रसायन येथील गोशाळेत बैलांना ठेवण्यात आले आहे. या घटनेच्या विरोधात अखिल भारतीय बैलगाडा संघटना आक्रमक झाली असून संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्या उपस्थितीत विश्रामगृह ते खालापूर पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता.
पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. गोरक्षक असतील, बजरंग दलवार, इतर हिंदू वाहिन्या असतील, त्यांना साहेब बोलून रविवारी सांगणार आहेत तर तुम्ही काही गाडी पकडू नका, त्यांना कळवा आणि आपल्याकडे ID आहेत, ज्याचा ID असेल शहानिशा करा आणि शर्तींचा बैल जर असेल त्याची शहानिशा करूनच त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. तर साहेबांनी आपला शब्द दिला आहे. आणि आता इथल्या निघाल्यानंतर आपण कुठल्याही सोशल मीडियावर ग्रुपवरती काही कोणाच्या विरुद्ध काही टाकू नका, कारण परत काही जर उद्या अडचण आली तर आम्हाला पोलीस स्टेशनला पुन्हा यावं लागेल, त्यांचं सहकार्य घ्यावं लागेल. त्यामुळे आपल्याकडून कुठली चुकी करू नका. आणि त्यांनी सांगितले रविवार त्यांनी बोलणार ते लोक जे कोणी आहेत गोरक्षक. आणि आपण स्पष्टपणे सांगितलं त्यावेळेला का गाय आणि आई हिची हत्या म्हणजे सर्वात पाप आहे. त्यामुळे आपण गोवंश वाचण्याचं काम केलेलं आहे. आपण बैल पळवतो म्हणजे गाईचा मुलगा येतो, त्यामुळे त्याची आपण हत्या करण्याला सहकार्य करू शकत नाही. ना आपल्यामध्ये कोणी हिंदू किंवा मुसलमान असो, जो गाईचं मांस किंवा गाईची कत्तल करण्याची गाई नेत असेल, बैल नेत असेल, त्याच्यावर संघटना स्पष्टपणे कारवाई करणार, कठोर करणार असा आपण शासनाने शब्द दिलाय. आणि जसे आपण आलात शिस्तीने, तर शिस्तीने आपण घरी आपल्या आपल्या जायचंय. धन्यवाद साहेब.
या प्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष विजय खानावकर, उपाध्यक्ष नंदराज मुंगाजी, आप्पा गायकवाड, पप्पू पाटील, आकाश राऊत, अविनाश पवार, विशाल खानावकर, सोनू भोपतराव, मिलिंद पाटील, विकास खानावकर, देवेश फडके, मारुती पाटील, तानाजी श्रीखंडे, दिनेश घाडगे, खालापूर तालुका कमिटी अध्यक्ष समीर पाटील, उपाध्यक्ष प्रवीण पाटील, विवेक पाटील, कार्याध्यक्ष योगेश गुरव, सचिव नागेश म्हात्रे, पप्पू गायकवाड, सल्लागार सुनील कदम, ऋतिक ठोंबरे, निलेश गावडे, जनार्दन पवार, चंद्रकांत पारठे, खजिनदार राकेश ठोंबरे, प्रणाल लाळे यांच्यासह गाडा मालक, चालक, सुट्टी मेकर उपस्थित होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.